मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रितेश देशमुख यांनी बिग बॉसची सिक्रेट रूम किंवा चक्रव्यूह रूम ओपन केली आणि या चक्रव्यूह रूममध्ये बऱ्याच जणांची चक्र फिरणार आहेत. जसं महेश मांजरेकरांच्या काळामध्ये चुगली बूथ होतं, तसाच काहीसा प्रकार इथे सिक्रेट चक्रव्यूह रूममध्ये होता आणि बऱ्याच जणांचे सिक्रेट बाहेर आलेले आहेत. त्याच्यामध्ये वैभवला त्याच्याच सदस्यांनी केलेली चुगली दाखवली. आता या चुगलीमध्ये असं होतं की जेव्हा कॅप्टन्सीचा टास्क होत होता त्यावेळी वैभवची सख्खी चुलत मैत्रीण जान्हवी किल्लेकर ही अरबाजला सांगताना दिसते की आता बघ, कॅप्टन्सीचा टास्क रंगणार आहे उद्या, तर वैभव आपल्या बाजूने खेळत नाही आहे, तर मला तू सपोर्ट कर. वैभवला त्या इरिनाला कॅप्टन करायचं आहे. तर याच्यावरती अरबाजची पण एक अशी विशेष टिप्पणी असते की हो, मी ते थोडंसं बघितलं आहे, माझ्या थोडंसं लक्षात आलं आहे की वैभव तिकडे चाललेला आहे. आता ही चुगली दाखवल्यानंतर वैभव जेव्हा बाहेर येतो त्यावेळी तो रितेश भाऊंना सांगतो की भाऊ, मला आत्ता काही यावरती बोलायचं नाही आहे. आता याच्यावरती वैभव बोललेला नाही आहे आणि असं दाखवले की चावडी संपल्यानंतर वैभव हा अरबाज आणि त्या बारक्याचं जे काही वाजलं होतं त्याला जी काही चुगली दाखवली तर त्याच्यामध्ये तो गुंग झालेला दिसला. पण इथे वैभवची इरिना नावाची जी मैत्रीण आहे तर तिला ही गोष्ट खूप लागलेली आहे आणि इरिना वैभवला विचारताना दिसते की यामध्ये त्या चुगलीमध्ये नेमकं काय झालं. तेव्हा तो सांगतो की असं काही स्पेशल झालं नाही, जान्हवी फक्त बोलत होती आणि मला हे वाटलेलंच होतं, पण अरबाज काही बोलला नाही. जान्हवी जे काही बोलली ते ती बोलणारच होती, साहजिकच होतं की इरिनाला मी कॅप्टन करणार आहे. अशा गोष्टी सांगून त्याच्यातनं तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. पण इथे इरिनाचा जो काही मुद्दा होता तो असा होता की बघ, तुला किती ऐकायचं हे तुझ्यावर आहे, मी प्रत्येक गोष्ट तुला सांगणार नाही, तू समजून जा. आता इरिनाचं इथे मत तेच होतं की बघ, तुला एवढे लोक ते बोलतायत सांगतायत, काहीतरी वाग, तू तुझ्यामध्ये बदल कर. पण वैभव मात्र सुधारण्याचं काही नाव घेत नाहीये. गद्दार टॅग त्याला दिला, त्याच्यातनं कदाचित तो बाहेर येईल, परंतु तसं अजिबात करताना दिसत नाही. आता गद्दार टॅग देताना रितेश देशमुख बोलले होते ना की मला त्या टीममध्ये खेळायचं नाही, हे सांगताना सुद्धा जिगरा लागतो जिगरा, आणि तो जिगरा बाजारात मिळत असलेल्या प्रोटीनमध्ये मिळत नाही. तर असंच काहीसं आहे. तू त्या टीमला बोलू शकत होतास, संधी होती तुझ्याकडे की तुम्ही असे का वागले, तू जाब विचारू शकत होता, परंतु जिगरा नाही त्याच्याकडे, कारण तो त्या बाजारात मिळालेल्या प्रोटीनमध्ये अजिबात मिळत नाही. तर वैभवकडे खरंच खूप संधी होती, जाब विचारायला पाहिजे त्यांनी का असं तुम्ही का बोललात. वैभव जरी त्या ग्रुपमधनं तुटला असता ना तरी तुझ्याकडे शक्ती आहे, तू इंडिव्हिज्युअल गेम खेळू शकला असतास, परंतु नाही, मला सुद्धा त्यांच्या ताटाखालचं मांजरच व्हायचं आहे. मला इथे ना अभिजितची ती गोष्ट खरंच पटली की अभिजितने लगेच सडेतोड आपल्या माणसांना जाब विचारला, तुम्ही असं का बोललात.
ती माणसं पण त्यांच्याकडे आली की आम्हाला बोलायचं आहे, पण अभिजित बोलला की नाही, ही वेळ जी आहे ना ही मला थोडीशी विचार करण्याची आहे. पण इथे सुद्धा वैभवने ते बोलणं अपेक्षित होतं. आपल्या मनात जे काही आहे ते त्यांना सांगायला पाहिजे, त्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे. परंतु इथे पूर्णपणे ती गोष्ट त्यांनी थंड घेतली. पण मात्र इरीनाला ही गोष्ट खटकली आणि इरीना बोलते की आता तू विचार कर, मी किती वेळा सांगणार. तर यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. काय वाटतं तुम्हाला, वैभव काही वेगळा निर्णय घेईल का? मला तरी वाटत नाही. तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा.